नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग तीस साईज कशा पद्धतीने डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची आहे, तर बघा त्याचे सर्वात आधी आपल्याला जे मेजरमेंट लागणार आहे ते बघून घेऊयात. तर बघा उंची आहे आपली तेरा इंच, तर त्याच्यामध्ये वन प्लस करून घ्यायची आहे आपल्याला चौदा इंच. छाती आहे तीस, कमर आहे चोवीस, शोल्डर आहे नऊ इंच, पुढचा गळा घ्यायचा आहे सहा इंच आणि पाठीमागचा घ्यायचा आहे दहा इंच. तर बघा आता बघा मी तुम्हाला अजून एक ट्रिक सांगते. जर आपला छोट्या मापाचा ब्लाऊज आहे, तीस इंच म्हणजे छोटा माप, तर बघा छोट्या मापाचा ब्लाऊज आहे तर आपण पाठीमागचा आणि समोरचा भाग एक साथ कटिंग करणार आहोत. तर बघा आता तुम्ही मोठ्या मापाचा सुद्धा ब्लाऊज समोरचा आणि पाठीमागचा भाग एक साथ कटिंग करू शकता. तर बघा त्याच्यासाठी काय लागतं आपल्याला, आपलं फॅब्रिक म्हणजेच आपलं अस्तर आपल्याला शिल्लक लागतं, म्हणजे आपल्याला अस्तर आपलं जास्त मोठा कपडा लागतो. त्याच्यामुळे तुम्ही इथे एक इंच मी पट्टी अशी सोडलेली आहे, एक इंचावर मार्जिन करायची आहे आणि सरळ आपण सर्वात आधी एक रेष ओढून घेऊयात. तर बघा इथे मी एक इंच खाली अशी पट्टी सोडलेली आहे. आता टाकायचं आहे आपल्याला उंचीचं माप. तर उंची घ्यायची आहे आपल्याला तेरा आहे, तयार उंची तेरा हवी आहे तर चौदा इंच उंची घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि जिथं उंचीचं माप येतं तिथं मार्जिन करायचं आहे. दोन ठिकाणी तसंच पुढे टेप ठेवायचा आणि दोन ठिकाणी मार्जिन करून घ्यायचं आहे इथे. आणि बघा जिथं उंचीचं माप आलेलं आहे आपलं तिथे सर्वात आधी सरळ एक रेष ओढायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे, आता घ्यायचं आहे आपल्याला शोल्डर मोजून. तर शोल्डर किती आहे आपलं नऊ इंच, तर नऊ मध्ये वन प्लस ऍड करायचं तर किती होतं आपलं शोल्डर दहा इंच आणि दहाचं अर्ध होतं आपल्याला इथे अर्ध बघायचं आहे किती होतं पाच इंच. तर बघा आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे इथे पाच इंच. त्याच पद्धतीने खाली सुद्धा टेप ठेवायचा आहे आणि पाच इंचावर एक मार्जिन करून घ्यायची आहे. आणि आता सरळ ही लाईन आधी ओढून घ्यायची आहे. तर बघा आता मोजायचं आहे आपल्याला आर्महोलचं माप टाकायचं आहे. तर आर्महोल घ्यायचं आहे आपल्याला पावणे पाच इंच. तर बघा पावणे पाच इंच आर्महोल घ्यायचा आहे आणि सरळ इथे मार्जिन करून घ्यायचं आहे, रेष ओढून घ्यायची आहे. तर बघा आता काय करायचं आहे, आता टाकायचं आहे आपलं छातीचं माप म्हणजे साईज. साईज आहे आपली तीस, तीसचा एक चौथा भाग येतो सात इंच.
साडेसात इंच. तर बघा तीसचा चौथा भाग येतो साडेसात इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. त्याच पद्धतीने कमर, तर कमर किती आहे आपली चोवीस, चोवीसचा एक चौथा भाग येतो सहा इंच. एक इंच पाठीमागच्या डॉटसाठी द्यायचा आहे आपल्याला आणि परत दीड इंच शिलाई मार्जिन. आणि आता ह्या मार्जिन रेषा आपल्याला सर्वात आधी ओढून घ्यायच्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने हे झालेलं आहे आपलं साधं ड्राफ्टिंग. आता आपण याच्यावर कटोरी सुद्धा आखू शकतो किंवा प्रिन्सेस कट, तुम्हाला हवा ते तुम्ही इथे करू शकता. तर इथपर्यंत आपल्याला हे नॉर्मल पद्धतीनं करावंच लागतं. आता बघा आता काय करायचं आहे आपल्याला शोल्डर आणि आर्महोल हाफ इंच डाऊन करायचा आहे. तर शोल्डर बघा, शोल्डर आपला डीप गळा आहे तर त्याच्यामुळे आपल्याला इथे शोल्डर हाफ इंच डाऊन करायचं आहे. हाफ इंच म्हणजे अर्धा इंच. आणि बघा आर्महोल सुद्धा आपण इथे हाफ इंच डाऊन करून घेऊयात. बघा अशा पद्धतीने. आता द्यायचं आहे आपल्याला आर्महोल गोलाई. तर आर्महोल गोलाई ही जी आतली रेषा आहे आपली, तर या गोलाईच्या इथे व्यवस्थित कॉर्नरवर एक इंचाहून माप घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आणि परत तिथून अर्धा इंच अंतर ठेवून दुसऱ्या गोलाईचं सुद्धा मार्जिन करून घ्यायचं आहे. आणि या गोलाईचा आकार आपल्याला आतल्या रेषेला द्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने. आणि बाहेरच्या गोलाईचा आकार बाहेरच्या रेषेला द्यायचा आहे. आता बघा आता काय करायचं, ह्या बाहेरच्या गोलाईचा जो आकार आहे तर थोडासा आपल्याला अगदी दोन रेषा एवढा क्रॉसमध्ये न्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने अगदी दोन रेषा एवढा आपण इथे क्रॉसमध्ये नेलेला आहे. आता बघा आता घ्यायचं आहे आपल्याला गळ्यासाठी मार्जिन. तर बघा छोट्या मापाचं ब्लाऊज आहे आपलं, तर आपण नॉर्मली सव्वा दोन वर मार्जिन करत असतो. तर आता आपल्याला इथे घ्यायचं आहे दोन इंच आणि आपला समोरचा गळा आहे इथे सहा इंच आणि अडीच इंच आपल्याला गळ्याला आकार देण्यासाठी अडीच इंचावर मार्जिन करायचं आहे. आणि सर्वात आधी आपण बॉक्स बनवून घेऊयात. त्यानंतर बघा इथे आपण पानगळा आकार देऊन घेऊयात. तुम्हाला गोल द्यायचा असेल तर तुम्ही गोल देऊ शकता किंवा पानगळा इथे आकार देऊ शकता. तर मी इथे पानगळा आकार देऊन घेते सर्वात आधी.
तर बघा तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला, आता घ्यायचं आहे डॉट पॉइंट. तर बघा डॉट पॉइंट तुम्ही तुमच्या ब्लाऊजहून मोजून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला तुम्ही तुमच्या अंगाहून सुद्धा मोजून घ्यायचा. तर बघा डॉट पॉइंट घ्यायचा आहे आपल्याला इथे साडेदहा इंचावर, साडेदहा किंवा दहा घेतला तरी चालेल तीस साईजसाठी. तर बरोबर आपण इथे साडेदहा इंचावर डॉट पॉइंट घेऊयात. बघा अशा पद्धतीने. आणि बघा आता आपल्याला डॉटची रुंदी घ्यायची आहे इथे पावणे चार इंच, चारला दोन रेषा कमी. बघा डॉटची उंची इथे आलेली आहे आणि रुंदी इथे आलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने मार्जिन आपल्याला सरळ खाली रेष ओढून घ्यायची आहे. तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला, तर बघा दीड इंचचा इथे डॉट घ्यायचा आहे. किती घ्यायचा आहे तुम्हाला इथे दीड इंच. हे बघा दीड इंच इथं आलेला आहे आणि अशी क्रॉसमध्ये आपल्याला सर्वात आधी रेष ओढायची आहे. तर बघा अशा पद्धतीने सर्वात आधी अशी रेष ओढून घ्यायची आहे आणि इथून वर एक इंचावर मार्जिन करायचं आहे. आणि बघा आणि आपल्याला कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि बघा आता हे जो आकार आहे आपला ते थोडासा आपल्याला अगदी एक लाईन इथे आतमध्ये न्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि इथून थोडासा असा एक लाईन बाहेर काढायचा आहे, जास्त काढायचा नाही, अगदी एक किंवा दोन लाईन. बघा अशा पद्धतीने हा झालेला आहे आपला आकार. म्हणजे आपली बॉडी आपली अशा शेपची बॉडी असते, त्याच्यामुळे आपल्याला इथे थोडासा क्रॉसमध्ये आकार द्यायचा आहे. आणि बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, इथे किती घेतलेला आहे तुम्ही पॉइंट दीड इंच, तर, तर आपल्याला ते दीड इंच इथे घेऊन घ्यायचं आहे. दीड इंच आपण जेवढा घेतले म्हणजे आपण हे डॉट पॉइंट मारल्यानंतर आपल्याला म्हणजे कपडा एवढा आपण इथे घेतलेला आहे इथे घ्यायचा, म्हणजे आपल्याला जेवढा कपडा आपल्याला लागतो तेवढा घ्यावाच लागतो, जेवढा डॉट पॉइंट घेतलेला आहे तेवढा. आणि इथून आपला हे बघा इथे आपल्याला मार्जिन करावं लागतं अर्धा इंच, तर त्याच्यामुळे आपण इथे अर्धा इंचाच्या पुढे दोन लाईन घेऊया आणि ही मार्जिन रेषा सर्वात आधी अशी ओढून घ्यायची आहे.
आणि बघा आता झालेलं आहे आपलं. तर बघा ही रेषा अशी आपल्याला तिरपी इथे ओढून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. आणि बघा इथे आपल्याला अर्धा इंच वर आकार द्यायचा आहे, इथे अर्धा इंच अशा पद्धतीने तिरपी रेष देऊन घ्यायची आहे. म्हणजे हे बघा समोरचा आपल्या हुकायपट्टी वर खालून आपल्याला वरती हवी असते, तर त्याच्यामुळे इथे अशा पद्धतीने मार्जिन करायचं आहे. आणि बघा आता काय करायचं आहे, हे बघा हे तुमचे जे पॉइंट आहेत ते मोजून घ्यायचं आहे सर्वात आधी. बघा हे किती रेष आलेली आहे तुमची, बघा हे बघा पाचला एक रेष कमी, तर या साईडने सुद्धा अशाच पद्धतीने आपण मार्जिन करायचं आहे, पाचला एक रेष कमी आणि ही रेष अशा पद्धतीने इथे क्रॉस घ्यायची आहे. बघा बघा आता आपला पाठीमागचा आणि समोरचा दोन्ही सुद्धा भाग इथे आखून झालेली आहे. चला तर आता आपण कटिंग करून घेऊयात. तर बघा कटिंग करण्याच्या आधी आपण सर्वात आधी हे मार्जिन करून घेऊयात. म्हणजे बघा हे जे मार्जिन आहे ते अशा पद्धतीने करून घेऊयात आपण इथे, म्हणजे आपल्याला जे समोरचा भाग आहे आपला तो आपल्याला इथे कमी लागतो, जो पाठीमागचा भाग कमी लागतो. तर बघा आता सर्वात आधी आपण मार्जिन करून घेतलेलं आहे, आता आपल्याला करायची आहे कटिंग. तर बघा आता अशा नंतर आपण अशी कटून कटिंग करून घेतलेली आहे. सर्वात आधी हे बघा असा भाग आपल्याला ओपन करायचा आहे आणि मधोमध जे भाग आहे ते सर्वात आधी आपण कटिंग करून घेऊयात. म्हणजे आपण फोल्डमध्ये कपडा घेतलेला होता. तर बघा अशा पद्धतीने आपण सर्वात आधी अशी कटिंग करून घेऊयात. हे जे भाग आहे आपला हे बघा असे, हे बघा आता इथे खाली सुद्धा मी आपलं फोल्ड झालेलं होतं तर हे कटिंग करून घेतलेलं आहे. आणि बघा आता आपल्याला एक पाठीमागचा भाग आणि हा वेगवेगळा करून घ्यायचा आहे. हे बघा हा झालेला आहे आपला पाठीमागचा भाग आणि हा आहे आपला समोरचा भाग. व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे सर्वात आधी आणि नंतर आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बघा कटिंग करताना सुद्धा आपण जे मार्जिन केलेलं आहे व्यवस्थित पीस ठेवायचा, कटिंग व्यवस्थितच करायची, जेणेकरून तुमची फिनिशिंग बिघडली नाही पाहिजे. हे सगळं गोष्टी लक्षात ठेवून सुरुवातीपासूनच आपल्याला एक एक लाईन लक्षात ठेवून ब्लाऊज शिवायचं असतं, म्हणजे आपल्याला रिझल्ट हो छानच भेटेल. तर बघा तर बघा हे जे मार्जिन आहे आपलं, सर्वात आधी आपण हे पॉइंट कटिंग करून घेऊयात. आणि बघा इथपर्यंत आल्यानंतर आपला हे जे फ्रंट भागासाठी लागणारा आकार आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा हे विसरायला नको, घाई गडबडीत हे सुद्धा नवीन असणाऱ्यांचं असं गडबड होऊ शकते. तर सर्वात आधी आपले जे पाठीमागचा आणि फ्रंट भाग वेगवेगळा केल्यानंतर सर्वात आधी हा कटिंग करून घ्यायचा आहे आकार, म्हणजे आपल्याला जेणेकरून लक्षात राहील. तर बघा आणि आता हे आपण हे जे शिल्लक कपडा आहे तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी गळा सुद्धा कटिंग करून घेतलेला आहे आणि हे बघा कटोरी आणि हे आपलं कटिंग करून झालेलं आहे. आता कटिंग करायचं आहे आपल्याला पाठीमागचा भाग. तर बघा पाठीमागचा भाग किती, आता हे बघा आपलं जे एक्स्ट्रा मार्जिन आहे सर्वात आधी ते इथे कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा हे जे मार्जिन आलेलं आहे ते आपण इथे बघा आखलेच गेलेलं आहे आपलं, तर टेन्शनचं बात नाही. हे बघा हे अशा पद्धतीने आपल्याला मार्जिन जे शिल्लक आहे समोरच्या भागाला जेवढं जेवढं आपण मार्जिन शिल्लक घेतलेलं आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित कपडा खालीवरी होऊ द्यायचा नाही. तर बघा गळ्यासाठी मार्जिन करायचं आहे आपल्याला, सर्वात आधी दोन वर मार्जिन करायचं आहे बघा अशा पद्धतीने. आणि पाठीमागचा गळा आहे आपला दहा इंच, तर दहा इंच गळ्यावर मार्जिन करायचं आहे. बघा अशा पद्धतीने ती अडीच इंच करायचं आहे गळ्याला, असा खाली खोल आकार हवा आहे आपल्याला. आणि सर्वात आधी आपण बॉक्स बनवून घेऊयात. आणि बघा गळ्याला इथे गोल आकार देऊन घेऊयात.
हे बघा, थोडा मी मटका आकारात नेत आहे गळा इथे. बघा, आता आपण हे कटिंग करून घेऊयात. तर बघा, आपला पाठीमागचा गळा सुद्धा तयार आहे आणि फ्रंट भाग सुद्धा तयार आहे. हे बघा, मी एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.